नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेच्या मनिषा वाळेकर यांना अखिल भारतीय मानवाधिकार संघटनेचा जाहीर पाठिंबा. अंबरनाथमधील आगामी नगराध्यक्ष निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अखिल भारतीय मानवाधिकार संघटनेतर्फे चौदा नोव्हेंबर रोजी इन्फंट जीजस स्कूलच्या सभागृहात विशेष सभेचे आयोजन करण्यात आले. राज्याचे गव्हर्नर अजय श्रीनिवास चिरवेला यांच्या पुढाकाराने ही बैठक पार पडली. या सभेला शिवसेनेच्या माजी नगराध्यक्षा मनीषाताई अरविंद वाळेकर यांनी हजेरी लावून शहरातील महत्त्वाच्या मुद्द्यांवर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसोबत सविस्तर चर्चा केली. बैठकीदरम्यान शिक्षकांना मतदानाच्या दिवशी सेवा पार पाडताना स्वतःचा मताधिकार वापरता येत नाही, ही गंभीर बाब मांडण्यात आली. यासाठी शिक्षकांना पोस्टल बॅलेटची सुविधा तातडीने उपलब्ध करून द्यावी, अशी ठाम मागणी संघटनेतर्फे करण्यात आली. या संदर्भात निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांशी लवकरच औपचारिक बैठक घेऊन आवश्यक पत्रव्यवहार केला जाणार असल्याची माहिती गव्हर्नर अजय श्रीनिवास चिरवेला यांनी दिली. तसेच अंबरनाथ नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी अखिल भारतीय मानवाधिकार संघटना अधिकृत पाठिंबा देत असल्याची घोषणा यावेळी केली. या बैठकीला ऑल इंडिया ह्युमन राईट्स असोसिएशनचे महाराष्ट्र राज्य गव्हर्नर अजय श्रीनिवास चिरवेला, ठाणे जिल्हा अध्यक्ष प्रदीप कुमावत, ठाणे जिल्हा महिला अध्यक्षा दीपा ॲडविन, तालुका महिला प्रमुख राधिका मुखर्जी, सचिव शत्रुघ्न उमप, सहसचिव उस्मान शहा, राजेंद्र सूर्यवंशी, सागर शिंदे, मुन्ना उपाध्याय, महिला सहसचिव दर्शना चिरविला, अनिता श्रीयन, कणक चिरविला आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच इन्फंट जीजस स्कूलच्या संचालिका दीपा ॲडविन, मुख्याध्यापिका शांतीराव, उपमुख्याध्यापिका श्रीबाणी, निरीक्षक पिंकी, व्यवस्थापक लक्ष्मी अय्यर यांच्यासह शिक्षक वर्ग आणि इतर मान्यवरांची उपस्थिती उल्लेखनीय होती.
शिवसेनाच्या माध्यमातून इन्फंट जीसस स्कूलमध्ये एक संवाद कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमामध्ये माजी नगराध्यक्ष मनीषा वाळेकर मॅडम आले होते. या प्रसंगी मी ऑल इंडिया ह्युमन राईट्स असोसिएशनची पूर्ण ठाणा जिल्हा, अंबरनाथ आमचे पूर्ण तालुका यांच्या माध्यमातून शिवसेनाला शिवसेनाचा जे पण नगराध्यक्ष असेल त्यांना पूर्णपणे पाठिंबा देतो आम्ही.
शिक्षकांची अशी मागणी होती या बैठकीत की पोस्टल मतदानापासून ते वंचित राहत आहेत, तर त्याबाबत तुम्ही काही आरोंना निवेदन वगैरे देणार आहात का चर्चा करणार आहात?
गेले दोन खासदारचा निवडणूक आणि आमदारचा निवडणूकमध्ये जे टीचर्स आहे, इन्फंट जीसस स्कूलच नाही, भरपूर शाळेच्या टीचर्स लोकांना पोस्टलद्वारे त्यांना जे निवडणूक करायचं आहे ते पण त्याच्यावर पण त्याला वंचित राहतात. पण यावेळेस नगराध्यक्ष या या निवडणूकमध्ये ते वंचित नाही राहायला पाहिजे, त्याच्याबद्दल आम्ही आर ओकडे एक निवेदन देणार आहे आणि याची निकाल लावणार.
आज या ठिकाणी अखिल भारतीय मानव अधिकार समिती आणि त्यांचे गव्हर्नर अजय राव चिरावल्ली यांनी अ, शिवसेनेच्या उमेदवाराला जाहीर पाठिंबा जाहीर केलेला आहे आणि अ, या हॉलमध्ये आज त्यांच्यासोबत आमची मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये त्यांनी शहराचे देखील काही प्रश्न आमच्याकडे उपस्थित केले की येणाऱ्या काळामध्ये त्यांना अ, शहरामध्ये काय अपेक्षित आहे ते देखील आम्ही त्यांचं म्हणणं या ठिकाणी ऐकून घेतलेलं आहे आणि त्या ह्युमन राईट्सच्या सर्व सदस्यांनी शिवसेनेच्या उमेदवाराला जाहीर पाठिंबा दिला आहे.
मॅडम, ही मीटिंग एका शाळेत केली होती, म्हणून तिथं शिक्षिका आणि शिक्षक उपस्थित होते. त्यांचा एक प्रश्न आहे की त्यांना इलेक्शन ड्युटीला लावतात, पण त्यामध्ये त्यांना वोट करता येत नाही. त्यासाठी पोस्टल ड्युटीची व्यवस्था करण्यात येते, यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहात?
बरोबर, त्यांनी पोस्टल वोटिंगची देखील मागणी केलेली आहे, कारण त्यांनी लोकसभेला आणि विधानसभेला ते मतदान करू शकले नाही. तर यावेळेस त्यांनी खंत त्यांनी आमच्याकडे बोलून दाखवली, तर मी स्वतः त्या गोष्टीचा पाठपुरावा करते करणार आहे आणि जेणेकरून त्यांना अ, आता ह्या निवडणुकीमध्ये पोस्टल वोटिंग करता आलं पाहिजे, कारण त्यांना इलेक्शन ड्युटी असतात. तर मागच्या दोन वेळेस देखील त्यांना मतदान करता आलं नाही. तर संविधानाने जो अधिकार दिलेला आहे प्रत्येकाला, मतदान हे प्रत्येकाचा हक्क आहे आणि तो त्यांनी बजावलाच पाहिजे. या दृष्टिकोनातून त्यांना हे मतदान करता यावं यासाठी त्यांना पोस्टल वोटिंग करण्यासाठी आ, आम्ही मदत करू.
मैं बोलता हूँ कि कदम कदम पे उजाले उतर के आएंगे, कदम कदम पे उजाले उतर के आएंगे, तेरी मदद को सितारे उतर के आएंगे, तू आसरा बन के निकल किसी गरीबों का, तेरी मदद को फरिश्ते उतर के आएंगे. क्या बात है, क्या बात है.
बातमी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि शिवंबर न्यूजला सबस्क्राईब करा.